गुंड प्रवृत्तीच्या दोन सराईत गुन्हेगारांना हद्दपार, पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांची प्रेस नोटद्वारे माहिती. अकोला शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाने कडक कारवाई केली आहे. गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या दोन सराईत आरोपींविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन लागू करून त्यांना अकोला व बाळापूर तालुक्यातून सहा महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. यापूर्वी अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या आरोपींवर या कारवाईत विशेष लक्ष देण्यात आले. आगामी सण उत्सव काळात शांतता राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने अशा गुन्हेगारांवर कडक प्रतिबंध कारवाई सुरू ठेवण्याचा निर्धार केला आहे. पोलीस अधीक्षकांनी अशा प्रकारच्या गुन्हेगारांविरुद्ध प्रभावी कारवाई करण्याचे निर्देश दिले असून अकोला जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभाग सतर्क आहे, अशी माहिती दिनांक एकोणतीस मार्च रोजी दुपारी पाच वाजून तीस मिनिटांनी पोलीस अधीक्षक कार्यालयातून प्रसिद्धी पत्रकाद्वारे मिळाली आहे.